नमस्कार, Maharashtra Lokrajya Newsमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अखंड शिवसेनेसाठी उळे गावातील प्रति दादा कोंडके या नावाने संबोधलेले दादाचे वारसदार आणि निष्ठावंत शिवसैनिक, बाळासाहेबांनी छातीशी लावलेले एक सच्चा कार्यकर्ता अशी ओळख आहे. तरी याने सोलापूर ते मुंबई पायी चालत मुंबई घाटून बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळापाशी जाऊन बाळासाहेबांची शिवसेनेच्या अखंडतेसाठी दोघांनीही एकत्र येऊन शिंदेसाहेब ठाकरे साहेब एक होऊन अखंड शिवसेना मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी एक व्हावा, सर्व राग मागील गोष्टी विसरावे ही विनंती करणार आहेत. मात्र शेवटी मातोश्रीवर बोलावणं आलं आणि साहेबांनी आपुलकीने विचारपूस करून अरे बाबा तुझे पाय दुखले का असं सुद्धा म्हटलं. शिवसेना प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख आपुलकीने मायेने सोबतच्या सर्व माणसांना जेवणसुद्धा खाऊ घातलं. मात्र शेवटी एक कळलं, सच्चा कार्यकर्त्याची दखल घेतली जाते. निष्ठावंत कार्यकर्ता उत्तम शिंदे प्रति दादा कोंडके.
सगळ्यांना तू काशी देणार फोटो. सगळ्यांना चल रे, बस तुम्ही जेवून घ्या सगळे.
कासेगावचा पाणी.